राज्यात मान्सूनच्या पावसाने जोर धरला असून हवामान विभागाने 8 ते 13 जून या कालावधीसाठी बहुतांश भागामध्ये येलो अलर्ट जो आहे तो दिलेला आहे. सुरुवातीला हा येलो अलर्ट 9 जूनपर्यंत होता, मात्र आता तो 13 जूनपर्यंत वाढवण्यात आलेला आहे. विशेष म्हणजे 10 जूनपासून मान्सून जो आहे तो मुंबई आणि पुण्यातील इतर भागामध्ये मुक्काम संपवून राज्याच्या इतर भागामध्ये सक्रिय होत आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ या सर्व विभागामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. कोकणात 8, 9, 12 आणि 13 जून रोजी पावसाचा अंदाज जो आहे देण्यात आलेला आहे. तर मध्य व उत्तर महाराष्ट्रात 8 ते 13 जून दरम्यान पावसाची शक्यता दिलेली आहे. मराठवाड्यात 8 ते 11 जून आणि विदर्भात 8 ते 13 जून या कालावधीत पावसाची हजेरी जी आहे ती होणार आहे.